आपण पाहत आहात इन गोवा चोवीस नाईक यांनी काळात केलेल्या प्रगती पुस्तकाचे भाजप कार्यालयात प्रकाशन करण्यात आले गोव्यात दोन हजार चौदा पासून सुमारे दो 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 एक दो हजार शंभर प्रकल्प पूर्ण झाले आहेत तसंच शंभर प्रकल्प अद्याप पूर्णत्वाच्या टप्प्यात आहेत ते येत्या सात महिन्यात पूर्ण होतील अशी माहिती श्रीपाद नाईक यांनी हो दिले असा काही विरोधक काही एकदा काम काय जाऊ ना काम काय जाऊ ना कारण विरोधक तरी पंचवीस वर्षांनी राजकारण सक्रिय आज केन्ना असे केन्ना वचं नाचतले म्हणून तांकां ते प्रोजेक्ट दिसना मुद्दम हो अहवाल वाचचो आणि ते प्रोजेक्ट निश्चितपणे झाले ना ते कन्फर्म करचे आणि पळवचे हांव सगळ्या हांगा हेल्प केले सगळ्यांचे परत एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करता या सगळ्या कालावधीत आमचे प्रचाराचे कार्य उत्तमपणे सुरू सुरू असा भरपूर बरो रिस्पॉन्स मेळटा गेल्या गेल्यापेक्षा ज्या बरो रिस्पॉन्स ह्या ह्या मेळटा त्या बद्दल हांव सगळ्या मतदारांचे परत एकदा आभार मानता तांकां अपील करता की या देशाच्या विकासा खातीर गोंयच्या विकासा खातीर परत एकदा आमकां परत एकदां मोदी प्रायम मिनिस्टर करपाक निवडून दिवचे असे त्यांना अपील करता ह्याच्या भीतर केवळ दहा वर्षाचाच अहवाल असा ह्याच्या पहिलीचा वेगळा असतो आणि त्यामुळे तोय टाईम टू टाइम त्यांच्यानी दिल्ला असा आणि हातून बरेच जण जे जा आता पंचवीस वर्षानंतर जे निवडणुकीक उभे रावल्यात ते त्यांना रमाकांत बाब खलप हे त्यांना प्रश्न करतात की भाऊन किती केले काय म्हणून खरं म्हणत हो आम्ही बरेच दीस पहिली प्रिंट आशिल्लो पण इलेक्शन कमिशनचे काय एन ओ सी घेऊ पड आणि लागून तो थोडासा प्रिंटिंग करी जे दोन हजार चौदा ते आतापासून विविध प्रकल्प एम पी एल ईडीच्या स्किमीच्या माध्यमातल्या असलेले त्यांच्यानी ज्या मंत्री मंडळान त्यांच्या मंत्रिपद जो जो त्यांच्याकडे हे कारभार आशिल् त्या मंत्रिमंडळातल्या असत हे केवळ गोयांकला भीत के त्यांच्या ते घातिल्ले मुरगाव मतदारसंघातील येथे काँग्रेसचे उमेदवार कॅप्टन विरियाटो फर्नांडीस यांनी प्रचार केला विश्वास आता कागडी लोकांनी एक कागडीचेर काँग्रेस पार्टीचो कॅन्डिडेट आणि भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट तागडीचे दवरल्यार वजन करून चोयल्यार लोकांक पटले कोणा वेट चोड हातो पोशाचे न्हू बट कामाचे आणि आवधाचे लोकांनी जाय फोट घालत आहे जो कोण आमचो गोंयचो तालो पार्लमेंटा काटलो जो कोण आमची दर्या आमच्या कोस्टल बेल्ट सेव्ह करतो को जो कोण आमकां थ्री लिनियर प्रोजेक्ट कॅन्सल करतो ते ते भाषे आम्हाला कॅपिटन ऑलरेडी प्रॉमिस दिला आश्वासन दिला की तो सगळे सेव्ह करतो म्हणून हा श्युअर शुअर खबर हा हौ, हौर की आमचं गोवा सेव्ह करतो म्हणून देखून हा मागता सात तारखे मेयाच्या सगळ्यांनी वोट घालपासो सिर्फ हाती ते बवडी ते विचारल्या सारखे आन्सर दिवप येणार ते विचारल्या ती सांगता आपण सीएमचे जे व्ह्यू ते आपले व्ह्यू आणि एक हा प्रेस कॉन्फरन्स पेल ते क्वेश्चन विचारले ते आन्सर सुदीन तो आन्सर दिला जी बायल ते पार्लिमेंटात ते किती आन्सर करतली कसले आमचे इशूज ते कसे मांडले ते मला दिसना आणि एक साईडी एक कॅन्डिडेट हा तो आठ वर्ष इतक झगडीत आमच्या इश्यूज इशूजात आणि तो हंड्रेड पर्सेंट पार्लिमेंटात गाजतो आणि आमचे जे इशूज आहात गोवाचे तो शुअर सॉल्व करतो सो म्हणून सगळे मोरमुगाव आणि फुल गोवा सा। साऊथ गोवाक सांगता सात तारखेक आमचा एक बरं कॅन्डिडेट मेळला कॅप्टन विराटो त्या तुम्ही वोट मारा आणि इगोन आज प्रचाराच्या फाउंडेशन लक्ष्मी नारायण टेम्पलातल्यान केला आणि तुम्हाला सांगता जो प्रचार आम्ही भितरल्यान काम करता सायलंट आता तुम्ही म्हटले की त्यांचे पन्ना प्रमुख त्यांची भितल्यान करतात पण आमची कसे असा आमची वेव आणि लाट जे आमची लाट येतात त्यांना हे पन्ना हे सगळे त्यांचे व्हावून वत हो आणि ज्या प्रमाणे कोणीतरी सांगला की आपण एटी पर्सेंट घेता बंगवा कॉन्स्टिट्युएन्सीन आमचा संकट ऑफ काँग्रेसीचे जिंकला तर तेका दिसता की आपण एटी पर्सेंट बीजेपीर घेऊ शकता त्यांनी हातीक रिझाईन दिवच रियल लेटनाक पश्चे आनी तेणी पळोवची गो मायडर पर्सन धाडूंक शकता हें आमी तेका हांव करता आनी हांव एकठांय मुर्मगांव चारीक मागता की कॅप्टनाक सपोर्ट दिवचोले हो सपोर्ट नॉट जस्ट बिकॉज ऑफ वोट हो वोट जातलो तुज्या त्या बॉर्डरीचेर जो आमचो सोल्जर जो आमच्या खातीर झगडता त्याच पद्धतीने ताणी आपली ड्युटी करून तो आज गोया खातीर फुडें सरल्लो आसा प्लीज डू वोट फॉर अ काँग्रेस सात तारखेक तुमचो वोट जो आसा तो सोल्जराक डेडिकेट करी रिस्पोन्स एजिंग रेमेंडन्स वेरी पॉजिटीव आणि जसे जे पद्धत पद्धतीन लोक फुडे आयल्या आणि सांगतात आपण राग असा दे फील सिटेड बाय द लेजिस्लेटर फील बाय द लेजिस्लेटर आणि खंय नागी सांगतात की दे वील बी अ सायलंट वोट इन मॉर्मगाव आणि एक बरे दिसता बिकॉज काँग्रेस पार्टीन टिकीट हॅज नॉट बीन गिवन टू कॅप्टन बिरियाट कलँड इट हेज बीन गिवन टू दॅट व्हॉइस ऑफ गोवा जे वाले टैक्सीवाले मोटरसायकल पायलटवाले वाले जे माइनिंग डिपेडंट लोको जॉब ग अनएम्प्लॉयड यूथ आता शिक्षण जॉब ना वो तिकीट तक सो आज जो मुरमगाम कॉन्स्टिट्युंसि भोवता दे एन्जायटी एंड एंगर जो राग लोक मध्य आता तो सायलेंटली साइल्टी संग वी वील वोट वी वील डेफिनेटली वोट वी वॉन्ट अ चेंज वे व्हेरी होपफुल अँड पॉझिटिव्ह रेव्होल्युशनरी भाजप वर खाण उद्योग बंद केल्याचा आरोप करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आदलो मुख्यमंत्री मनोहर परेकर यांनी म्हटले की मायनिंग हे आपण बंद केला आणि आता जेव्हा आम्ही भोवता म्हटल्यावर इतली वर्ष झाली बारा वर्ष झाली बारा वर्षाच्या नंतर बसून अजूनपर्यंत मायनिंग स्टार्ट जायना एव्हरी नाव एन देन हो जो बी जे पी सरकार असा डॉक्टर प्रमोद सावंत आसाकदा सांगता की महिनिंग स्टार्ट जातली महिनिंग स्टार्ट जातली आता इलेक्शन कितलीशी जाऊन गेली जं ते इलेक्शन झाले जे लोकसभा इलेक्शन झाले जे झेडपी इलेक्शन झाली पंचायत इलेक्शन झाली प्रत्येक वेळा लोकांक आज फक्त फोटींग आस्वासनं ह्या बीजेपीन दाखल असतात आणि फोटींग आस्वासनं हे फुटे वरतात आता जे हा मायनिंग बेल्टात भोवलं आज कितलेशे धारबांदोडा गेलो केपे भागात गेलो सांगे भागात गेलो बिचोले भागात गेलो जरी सत्तरी भागात सत्तरी गेलो कितलेच कडे आज मायनिंग डिपेंडंट असा आज ते रडटा त्यांचं गाडयो हो बंद आज बसी बंद त्यांचे ट्रान्सपोर्टेशन बंद असा त्यांची जी शॉपांतात ती बंद असंची हॉटेलां असा ती बंद असा प्रत्येक जाण कोण कामांजगार ज्ल्ले असा आणि आज कामापासून मेना ह्या बी जे पीन करून उडिल्ले आसा सगल्यांक बेरोजगार केला म्हटलं कोणाक कामापासून मेळना अशी परिस्थिती दवरिल्ली आसा कित्याक ते त्या टायमार ते त्याचे डिपेंड असले आनी ती डिपेंडंसी आज ख शेतकरी वर्गात हे जवळपास झाली करपाक करी बी जे जो आयज एकूच हेतू आसा की काबार करून गोयकार आंगाल्ला सोपोवतू घेऊन आज बी जे पी वयता हे क्लिअर कट कळटा कर कित्याक आमी जेन्ना गेले हायन खूप कडे बसलो नाक्याचेर आयज बसता कितलेशे जाण मायनींग डिपेंडंट जे ड्रायवर जे वॉकर ते धंदो चल ते आज ते नाक्यांचेर बसता आयज बेकार एक दिसाड्याच्या कोतार वयता हो जावं थोडे जण एक एकटो जो मायनींग डिपेंडंट आसलो जे चार चार ट्रक आले तेणें सगळे ट्रक विकले आणि आज भाडे मारता म्हणजे ही परिस्थिती आज मायनिंग बेल्टाच्या लोकांचे येयल्ली असा आणि हा जबाबदार आसा तो म्हणजे जे पी सरकार जसे मायनिंग ह्या बी जे पी सरकारान सोंपयलें तसे शेतकरी म्हटल्या शेतकरी वर्ग जो असा तोवूय आयज काबार केल्लो आसा